आत्मा मालिक हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना माफक दरात वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून मोठं नावलौकिक प्राप्त झालं असताना देखील आता आणखी एक पाऊल पुढे टाकण्यात आलंय. कोपरगाव व लगतच्या ग्रामीण अतिदुर्गम वाडी वस्तीवर राहत असलेले गोरगरीब, श्रमजीवी, सर्वसामान्य गरजू रुग्णांसाठी सोमवार ते शनिवार असे सहा दिवस तज्ज्ञ डॉक्टर, वैद्यकीय सुविधा, प्रशिक्षित मनुष्यबळ, नर्स व मोबाईल व्हॅन आरोग्य सेवा आत्मा मालिक ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, सर्व विश्वस्त व वैद्यकीय पथकाच्या माध्यमातून दिली जाणार असल्याची माहिती वैद्यकीय प्रमुख डॉक्टर मयूर शिंदे यांनी दिली आहे. यावेळी व्यवस्थापक सुनील पोकळे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर शिंदे म्हणाले की माफक दरात सुविधा, त्याचबरोबर आधुनिक अशी मशिनरी, तज्ज्ञ डॉक्टर, प्रशिक्षित कर्मचारी यांच्या माध्यमातून फिरता दवाखाना सुरू केला जाईल. या ठिकाणी विविध आजारावर आरोग्य सुविधा, औषध उपचार देखील दिले जाणार असून अतिगंभीर आजार असेल तर थेट हॉस्पिटलमध्ये रुग्णांवर उपचार केले जातील. विविध शासकीय योजनेअंतर्गत विविध शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जात असून त्यास मोठा प्रतिसाद मिळत आहे, असे सांगून या सेवेसाठी विशेष पथकाची नियुक्ती करण्यात आली असून भविष्यात यात आणखी वैद्यकीय सुविधा वाढवल्या जाणार आहे, अशी माहिती देखील डॉक्टर शिंदे यांनी दिली. ब्युरो रिपोर्ट, Uttar Maharashtra news, Kopargaon.